नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे 8:15 वाजले आणि मी आता मंदिरात जाणार आहे. घरातलं सगळं आवरून घेतलं, आरती वगैरे केली, कारण सकाळी आरतीला साहेब नव्हते, मग आता आरती करून घेतली. दीदी काय आलेली नाही आहे. यश पण आता मंदिरात आहे, बाहेर गेलाय, मंदिरातच तिकडे भेटणार आहे आम्हाला. तर दुपारी मंदिरात जाऊन आलाय, अजून त्यांनी काय खाल्ले पिलेलं नाही. तरी बघा आता मी मंदिरात काय काय घेऊन चालले. मी गजरे घेतले, थोडेसे मी लावणार आहे. एक वेणी पार्वती माताला वेणी आणि पंचामृत बनवून घेतलंय. पॅक डबा आहे म्हणून, हा पण पॅक डबा आहे. तर घरातलं आपलं जल घेतलंय, जे माठातलं पाणी असतं ना, कारण हा घट्ट झाकणाचा डबा आहे, पंचामृताने सांडणार नाही असं घेतलंय. बघा इथे हार वगैरे रात्री आणलेलं हार, बेल, बेलाची पानं वगैरे, ह्या छोट्याशा दोन वेण्या इथे गणपती बाप्पाला वगैरे घालणार आहेत. नारळ आता जाताना घेणार आहे. आणि ह्या पॅक डब्यामध्ये बघा मी असं भस्म, आपलं हे काय बोलतो आपण, दत्तुरा, कापूर, बोरं घेतलेत. बोरं व्हायचे असतात आज. मोठे नाही भेटले, छोटेच भेटलेले. अगरबत्ती, आपलं अष्टगंध, माचीस, वस्त्र, हे जे वस्त्र असतं आपलं वस्त्र वगैरे जे लागतंय ते असं सगळं मी यामध्ये घेतलंय. आणि काल बघा कपडे आणले साहेबांचे, मी दाखवलेच नाही तुम्हाला, कारण रात्री ना मी खूप थकून पण आले, उशीर आला तरी पिशवी घ्यायची. शर्ट पीस घेतले त्यांनी, सगळे व्हाईट, म्हणजे कलरचे नसतातच. आणि दोन टी शर्ट, दोन शॉर्ट्स घेतल्यात जिमला वगैरे घालायला. हे बघा, हे रेमंडचे कपडे असतात आणि आपलं एकच दुकान आहे यांचं, 20 वर्षापासून एकच दुकान आहे हे. एक साईड. अभिषेक करायचा आहे, बाकीचं सगळं देवांचं दर्शन घेतलं, अभिषेक करायचा आहे. पण गर्दी दाखवते तुम्हाला, खूप आहे. पंडित बोलले थोडेसे, आपले जे पंडित जे आहे आपले गुरुजी इथले, बोलले थोडा वेळ जरा गर्दी कमी होत्या, मग निवांत अभिषेक करायला होतो. साहेब आणि मी बसले इथं खुर्ची टाकून. मग हे बघा, <laughs> ये गुरुजी बोले थोडा रुक जाओ, बहुत भीड आहे. <laughs> हे बघा, यश आलाय आता.
जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ। सर्वं जडभूतं जडभाभ्यां देशानुजन्मेनातिरोहति।
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। शिव जटाधराय, शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय। शिव जटाधराय, शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय।
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
फल भी अपना ले लीजिए, जल घुमा दीजिए.
केला.
मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वजा, मंगलं पुंडरी काक्षा, मंगलाय तनोहरि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण. दे भाभी जी का चल भविष्यति न संशयः.
जय श्री.
चलिए, बहुत दान साहब खड़े हैं। आई भाभी जी, अच्छा.
तर बघा, एकदम छान असं अभिषेक झाला, पूजा झाली. सर्व गुरुजींना जे काय द्यायचं आपल्याला द्यायचं असं ते आपण दिलं वगैरे. सगळी पूजा मस्त करून घेतली एकदम. आणि आता निघालो घराकडे. आता बरोबर 10:30 झाले, 8:15ला गेले होते. गर्दीमुळे थोडंसं थांबून अभिषेक केला, पण छान झाला. म्हणजे एवढ्या गर्दीत पण बऱ्यापैकी चांगला अभिषेक करून घेतला गुरुजींनी, कारण ते आपल्या ओळखीचे आहेत. जवळजवळ 2017पासून आम्ही तिथे जातोय त्या मंदिरामध्ये, 2017पासून. त्यामुळं गुरुजी एकदम आपल्या घरच्यासारखे झालेले. खूप छान पूजापाठ करून घेतात. आणि खूप रागवत होते की तुम्ही 8 दिवसाला सोडून 15 दिवसाला तरी या, आम्ही म्हणजे जेवण वगैरे ते देत नाही, ठेवतात आमच्यासाठी, म्हणजे बोलवतात जेवायला, पण आम्हाला नाही जाणं होते सध्या तरी, या सगळ्या गडबडीमधून निघणं नाही होते. तर चला ठीक आहे, छान झाली पूजापाठ, अभिषेक छान झाला.
नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आता सकाळचे 6:30 वाजले. 6 वाजेपासूनच काम चालू आहे. उठलेत मी 5:30ला, कारण तिथीचा दादाचा उपवास आहे कालचा, काही खाल्लेलं नाही त्यांनी. म्हटले पटापट जरा थोडंसं व्यवस्थित <laughs> काहीतरी बनवून द्यावा, तिथे जायचं कामावर. झाडांना पाणी घालून झालं, तुळशीला सूर्यदेवांना पाणी घालून पाणी वगैरे भरून सगळं माठ वगैरे धुवून सगळं झालं माझं भरून. आज लवकर उठले तर माठ धुवून घेतला, नाही तर गडबड असली तर संध्याकाळी धुते. यशला गरम पाणी वगैरे करून दिलं, वाटाण्याची भाजी बनवली, वाटाणा शिजवला आणि आता घेते काळा चहा जरा. बघा जरा साखरेचा थोडासा काळा चहा बनवला आहे. तिथे काम होईपर्यंत वाटाणा शिजायला ठेवून दिलेला. इथे म्हटले जरा थोडंसं लिंबू पिळून काळा चहा घेऊन. रात्री साबुदाणा खाल्ला आहे मी खूप उशिरा, तर त्यासाठी म्हणून थोडासा काळा चहा पिते जरा. या तुम्ही पण चहा घ्यायला. चला चहा घेऊन पुढच्या रुटीनला सुरुवात करते. वाटाणा बघा मी माझ्या कामावर पण शिजायला ठेवून दिलेला. वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी बनवायची दिदीला. बटाटा कालचाच होता साबुदाणा उकडलेला मी, तर रात्री एक वापरला, एक ठेवलेला. आणि बघा हे वाटणाचे कच्चं वाटण घालणार आहे. थोडासा लसूण घेतला आहे, अद्रक, एक हिरवी मिरची, एक कांदा आणि एक टमाटा. कांदा वगैरे मी धुवून घेतलेला असतो, मला परवाच ताई बोलत होत्या, पण वाटायचं असं थोडंसं आलं असलं तरी हरकत नाही, पण धुवून घेतलेला असतोय. तरी सगळं धुवून मी हे बघा कोथिंबीर वगैरे हे फोडणीला घालायचं आहे. एक कांदा मी फोडणीला कापला आहे आणि थोडीशी कोथिंबीर धुवून ठेवली. आता याचं वाटण करून घेते आणि इकडे कांदा परतायला घालते तोपर्यंत. इथे बघा थोडंसं जिरं टाकते मी फोडणीला, कापून ठेवलेला कांदा. कांदा परततो तोपर्यंत याचं वाटण करून घेते. मिक्सरला सगळं एकत्र असं बारीक वाटून घेतलंय. कांदा परतलाय, आता इथेच मी हे वाटण परतून घेते. बघा मसाला एकदम छान परतलाय, तेल सुटले चांगलं. कोथिंबीर कापून ठेवली, यातच टाकते. एक बटाटा होता तो कापून ठेवला इथे. थोडीशी एकदम हळद पावडर घातली, काश्मीरी पावडर एक चमचा भरून घातली. म्हणजे आपलं घरचं तिखट आहे हे पण एक चमचा, अर्धा चमचा धना पावडर घातली इथे. एक चमचा भरून मीठ घातलं, थोडंसं बाकी हे परतून घेते आणि यामध्येच उकडलेला बटाटा पण परतवते. तर वाटायला मी मीठ घातलेले, थोडंसं घातलेलं आहे, इथे जास्त नाही होणार, हे अंदाजाने घातलेलं आहे. आता इथे ना बनवते थोडासा शिरा. रवा मी भाजून ठेवलेला आहे, पण थोडासा तुपामध्ये परतून घेणार आहे पुन्हा. 3 चमचे भरून तूप घातलंय.
6 चमचे मी रवा घेतला. असा तुपामध्ये चांगला भाजून घेते, थोडंसं बारीक गॅसवर. अगोदर भाजलेला आहे. बघा, मी ते गरम पाणी करून ठेवलं. 6 चमचे रवा घेतला तर मोजून टाकते. 1 ग्लास आणि थोडंसं वरती पाणी घेतलेलं असं ठेवलं आहे. म्हणजे 6 चमच्यांना 1.5 ग्लास पाणी बरोबर झालं. माझे मोठे चमचे ते. असा सुका झाला आहे चांगला. तर वरतून घालते साखर. काजू बदाम वगैरे काहीच नाही. 4 चमचे भरून साखर घातली. साखर घातल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिट झाकण, थोडंसं गॅस मिडियम ठेवला आहे. अर्धा मिनिटभर झाकण ठेवलं, एकदम मऊ शिजला. इथे एकदम किंचित थोडीशी वेलची पावडर घालते. दीदीला आवडतच नाही, पण थोडा फ्लेवर यावा म्हणून घातली. वरतून पुन्हा तूप घातलंय. ते बघ, असं एकदम नरम झालाय, एकदम असं कडक नाही पाहिजे शिरा, सॉफ्ट झाला एकदम असा. माझं झालंय चपात्या वगैरे सगळे करून, पण तुम्हाला दाखवत होते. रात्री आपल्या ज्या ताई येतात ना आपल्याकडे, त्यांनी दीदीसाठी रात्री पोळ्या पाठवल्या. बघा किती पाठवले त्या, एवढ्या पोळ्या. म्हटले आता दीदीला मी जरा तव्यावर थोडीशी गरम करून देते. आता मी काय करते, पहिलं नैवेद्य ठेवायचं आहे. तर कालचा उपवास सोडलेला नाही, तो नैवेद्य ठेवायचा आहे म्हणून. हे बघा, शिरा, भाजी आणि 2 चपात्या ह्या अशा मी बाजूला पहिलं काढून ठेवते, नंतर दीदीचा डबा भरायला घेते. हे बघा, 3 आणि 1 चपाती. घरात बाहेर कुठे असं दीदी एकच चपातीच्या वरती खात नाही कधी. कशी वाटली भाजी तुम्हाला नक्की सांगा ताई ना. हे बघा, 8:15 झालेत, म्हणजे देवपूजा अजून सगळी बाकी आहेत. दीदीचा डबा वगैरे सगळं भरून दिलं. चपात्या मी त्याबरोबरच करून घेतलेल्या. काय नाही, आता किचन वगैरे थोडं क्लीन केलं आहे आणि आता बाकीचं इकडं पसारा पडलेला तो सगळं आवरायचा, नंतर देवपूजा करायची. पारोसं काढल्यानंतर देवपूजा करणार आहेत. थोडा वेळ लागेल पण हरकत नाही. डाळ भात बनवायचा आहे, मग नैवेद्य दाखवणार आहे. चला आता भेटते, हे सगळं थोडंसं गोंधळ कमी करून. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, 8:15 नंतर मी तुम्हाला आता भेटते. आता वाजलेत बरोबर 10:15, 10:15 वाजलेत. माझे सगळे कामं झालेत. सगळे म्हणजे एक भाजी बनवायची राहिली आणि कपडे सुकायला टाकायचे राहिले. तुम्हाला दाखवते. पहिलं देवपूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य दाखवला आहे. बघा, देवपूजा वगैरे सगळी झाली. पुन्हा भोलेबाबांना अभिषेक वगैरे घातला, स्वामींचा अभिषेक झाला. आज गुरुवार आहे.
आणि नैवेद्य बघा, सकाळीच शिरा आणि भाजी, चपाती एक साईडला काढून ठेवली होती, डाळ आणि भात आता नंतर बनवला. छोट्या ग्लासात पाणी एक बाजूला, हा तुपाचा दिवा इकडे, आणि हा आपला कालचा दिवा चालू आहे अजून देवाऱ्यामधला. हा इकडे पण नैवेद्य वगैरे सगळं ठेवून झालंय. आणि घरामध्ये आज काही सुद्धा आवरावरी केलेली नाही बघा. आज क्लिनिंग नाही करायची, गुरुवार आहे, आज काही कुठं झाडझटक करायची नाही आहे मला. सगळं जसं आहे तसं पसाराच आहे. काल खूप धावपळ धावपळ दिवसभर पूजेपाठमध्ये. तुमच्या सगळ्यांची पूजापाठ कशी काय झाली ताईनो? माझं तर काय दुपारपर्यंत हेच चालू होतं. काल कोणाला काही जेवण खाऊन काही नव्हतं. काल कुठली रेसिपी, 2 दिवस व्हिडिओमध्ये कुठली रेसिपी येत नाही तुम्हाला. रात्री मी साबुदाणे बनवले, पण काय किती वेळ दाखवले म्हणून मी रात्री काय घेतलं आणि दमून आलेली बघा, 10:30 झालेले. त्यानंतर बनवले आणि सकाळी पण लवकर उठायचं, 5:30लाच उठलेली आहे. तर ठीक आहे, आता एक रेसिपी बनवायची आहे, एक भाजी, रेसिपी नाही म्हणताय भाजी, कांद्याची पात बनवायची आहे, जी थोडी वेगळ्या पद्धतीची, मी जी गावच्या पद्धतीसारखी बनवते. हे बघा ताईचं सगळं किचन वगैरे सगळं आवरून झालं आहे, भांडी वगैरे उरकून गेल्यात, बेसिंग वगैरे सगळं त्यांचं आवरलेलं असते छान. यामध्ये मिरच्या मी आज आणल्यात, मिरच्या धुवून ठेवल्या डब्यात घालून. आणि इथे कांद्याची भाजी बनवायची पातळवाली. तर असं हे सांडलं माझ्याकडून, ताट सांडलं, एकात एक झालं बघा. आणि त्यासाठी बघा घेतली मी हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे. मी लसूण इथं कांद्याच्या पातीला वापरत नाही. इकडे गरम व्हायला ठेवूनच गेलेली तिकडे. 1.5 पळी तेल घातले मी, अर्धा चमचा जिरं टाकले परतायला, कारण भाजी चांगली परतून घ्यायची आपल्याला. आणि हे अर्धा चमचा मी वाटायला घेतले. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून बारीक करून घेते, भाजी पण परतते तोपर्यंत. हे कांद्याचा भाग थोडा परतून घेतला तर बेचव नाही लागत, भाजी चांगली लागते. मी अगोदर पण दाखवली, खूप वेळा दाखवली, आता बनवते तर दाखवते. ही भाजी पण अशी जरा परतून घ्यायची, थोडीशी कमी झाली तर मीठ घालणार आहे मी. भाजी भरपूर कमी झाली शिजून. आता इथे अंदाजाने मीठ घालते, 1.5 चमचा मीठ घातले मी. ते पुन्हा 1 मिनिट जर चांगली परतून घेते. मिठाचं पाणी सुटेल तर चांगली, जे थोडंसं भार असेल तर कच्चं शिजून जाईल त्याचं कांद्याच्या पातीचा प्रकार. आणि आता हे मी शेंगदाणे मिरची अशी पाणी घालून वाटून घेतली, बारीक केली चांगली. हे 2 चमचेभर बेसन पीठ, आपलं बेसन पीठ घालायचं आहे. आणि हे पण पाणी घालून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा मिठाचं पाणी उतरून चांगली भाजी शिजली, भाजीचं पण पाणी उतरतं. आणि हे बेसन पीठ, हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे मी सगळे असे मिक्सरला छान फिरून घेतले आणि हे टाकायचे आता वरतून.
अशी छान मस्त सगळीकडून अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ही भाजी. काय पाहिजे तेवढं पाणी, थोडीशी पातळच करायची. मला करायची होती बाजरीची भाकर, पण चपात्या वगैरे खूप राहिल्यात, मग शिळं राहून जातं. मी अर्धा तांब्या पाणी घातलं असणार आहे, खूप पातळ नाही करायची, तर चांगली शिजू देते. यामध्ये बेसन चांगलं शिजलं पाहिजे. हे बघा अशी एकदम भाकरी लावून खाण्याजोगी भाजी झालीत आपली. थोडीशी अगदी 2 मिनिटभर अशी शिजू देते मी, थोडंसं बारीक गॅसवर. बघा अशी भाजी मस्त शिजली, वरती वगैरे काही जात नाही आहे, घट्ट आहेत म्हणून वरती जात नाही, पण हलवायची, खाली अशी लागू नाही द्यायची कढईला. हे बघा अशी भाजी झालीत आपली कांद्याची पातळ भाजी तयार. हे बघा सकाळी दीदीला भाजी म्हणून त्यातली भाजी राहिली, थोडा शिरा राहिला आहे, ताईंनी पोळ्या दिलेल्या, पोळ्या राहिल्यात आपल्या चपात्या आहे. आता बघा ही झाली भाजी, मी गॅस बंद करते. आणि बघा हा कोल्हापुरी ठेचा, मी तुम्हाला परवा सांगितलं ना, हा कोल्हापुरी ठेचा इतका छान लागतो खायला, आणून बघा आणि खावा, खूप भारी लागतो. माझा चेहरा 2-3 दिवस आहे तुम्हाला डल वाटत असेल, मी त्याशी गेले ना आसनगावला, ऊन लागले मला, उन्हाची माझी खूप दुश्मनी तुम्हाला सांगते ताई नो. <laughs> मला 2-3 कमेंट आले, ताई तुम्ही आजारी का, तुम्हाला बरं नाही का? मी काही मेन म्हणजे मला रिप्लायच द्यायला होईना या कामाच्या दगदगीतून, आणि थोडा चेहरा वाटतो ना जरा थोडासं वाटतंय मला हे, म्हणून मी थोडंसं आराम पण करून घेते. पण काही नाही, काळजी करण्यासारखं काही नाही ताई, हे चालूच राहणार आहे, म्हणून मी सांगत नाही काही. <laughs> चला ताई नो, या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.